पोस्टल संकल्प उपक्रमाअंतर्गत ठाणे टपाल विभागानं टपाल वित्तीय सेवांवर संवाद बैठक आणि उत्कृष्टता पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला होता. संकल्प उपक्रमात ठाणे टपाल विभागातील सुमारे 250 कर्मचाऱ्यांनी यामध्ये भाग घेतला. मनीषा सिन्हा, टपाल सेवा मंडळ, नवी दिल्ली, ठाणे जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पांचाळ आणि नवी मुंबई विभाग पोस्ट मास्टर सुचेता जोशी, डॉक्टर अभिजित इचके, ठाणे विभाग अधीक्षक के नरेंद्र बाबू हे या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान एका पथनाट्याद्वारे सांगण्यात आलं की जेव्हा कोणी मदत करत नाही तेव्हा टपाल विभागाचा टपाल जीवन विमा मदत करतो. त्याचप्रमाणे मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना देखील समाविष्ट आहे. आज 10 शालेय मुलींनी सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घेतला आणि त्यांना पासबुकाचं वाटप करण्यात आलं. यावेळी कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, नवी मुंबई, वागळे, बदलापूर आणि ठाण्यातील पोस्ट ऑफिस प्रमुखांना ट्रॉफी आणि पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. यामुळे टपाल विभागाच्या सेवा उत्कृष्टतेच्या प्रयत्नांना निश्चितच बळकटी मिळेल. फील्ड असिस्टंटना postal life insurance, savings bank सेवा आणि इतर आर्थिक उपक्रमांवर मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकांमध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना post office saving scheme, life insurance आणि इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक यांसारख्या सेवांचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं.